मुक्काम पडला आणि त्या गावामध्ये मोठी देवाची यात्रा सुरू होती. मग त्या गावी त्यांचा मुक्काम पडला. त्या रात्री त्या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम होते. यात्रा असल्यामुळे मंदिरामध्ये देवाचं कीर्तनही होतं आणि यात्रा असल्यामुळे तमाशासुद्धा आलेला होता. मग आता ते दोन मित्र विचार करायला लागले, आपण जावं तर कुठे जावं, कुठल्या कार्यक्रमाला जायचं, तमाशाला जाऊ की कीर्तनाला जाऊ? एक जण म्हणाला, नको रे बाबा कीर्तन, मला त्या कीर्तनातलं काही समजत नाही, सगळं कीर्तन डोक्यावरून जातं आणि मला कीर्तन ऐकावंच वाटत नाही, कीर्तनात बसलं की झोप येते, त्याच्यामुळं मला तर काही कीर्तनाला नको, मी तमाशालाच जातो. दुसरा म्हणाला, आपण तीर्थयात्रेला चाललोय आणि तीर्थयात्रेला येऊन असं पाप कशाला करायचं, तमाशाला कशाला जायचं, तुला जायचंय तर तू जा, मी कीर्तनालाच जाणार, असं ठरलं. आणि एक मित्र गेला तमाशाला आणि एक गेला कीर्तनाला. आता इकडे कीर्तनाला गेलेला एकदम महाराजांच्या पायाजवळ जाऊन बसला समोर, आणि समोर जाऊन बसला. कीर्तनाला आरंभ झाला, पण याला कीर्तन काहीच कळेना, कारण महाराज सर्व अध्यात्म सांगू लागले, शास्त्र सांगू लागले, याला काही समजेना. याला झोप यायला लागली, याला आळस यायला लागला, कंटाळा यायला लागला. मनामध्ये पश्चाताप करायला लागला, मी उगच कीर्तनाला आलो, उगच कीर्तनाला आलो, तिकडं माझा मित्र मस्त तमाशामध्ये एन्जॉय करत असेल, किती मस्त तमाशा सुरू असेल, किती सुंदर सुंदर स्त्रिया नाचत असतील, लावण्या म्हणत असतील, सगळं ध्यान तिकडे त्याचं. आणि पश्चाताप करू लागला, उगच आलो कीर्तनाला, किती बोरिंग होत आहे, किती कंटाळा येतो या कीर्तनात. चांगलं मित्र म्हणत होता की तिकडं जाऊ, उगच इकडं आलो. मनात त्याच्या राग यायला लागला त्याला, अशी त्याची अवस्था बनत चालली. आणि इकडं जो तमाशाला गेला होता त्याची मानसिकता बदलली. तो मनात पश्चाताप करायला लागला, मी कशाला तमाशाला आलो, चांगलं मी तीर्थयात्रेला चाललोय आणि मी चांगलं सत्कर्म करत असताना हे पापाचं काम मी उगच केलं, या ठिकाणी उगच आलो, हे काही चांगलं आहे का, हे पाहणं पापाचं काम आहे, माझ्या हातून हे काय घडलं असं, माझा मित्र कीर्तनाला गेला, किती चांगलं केलं त्याने, मी पण कीर्तनाला गेलो असतो, बरं झालं असतं, अशी त्याची मानसिकता बनली. आणि दोन्हीही कार्यक्रम पूर्ण झाल्यावर दोघेही बाहेर आले आणि दुसऱ्या दिवशी योगायोगाने अपघात झाला आणि दोघंही मरण पावले. मरण पावले की जो कीर्तनाला गेला होता ना त्याला नरकामध्ये टाकलं आणि जो तमाशाला गेला त्याला स्वर्गामध्ये टाकलं. आता तो जो नरकात टाकला ना तो म्हणायला लागला, हा तुम्ही न्याय बरोबर केला नाही म्हणायला लागला यमराजला.
कारण मी कीर्तनाला गेलो होतो तर मला नरकाला टाकलं. तेव्हा यमराजाने सांगितलं, तू जरी कीर्तनाला गेला होतास पण फक्त शरीराने गेला होतास, तुझं सर्व मन ध्यान तमाशामध्ये होतं, त्यामुळे तुला त्याचं फळ मिळालं नाही. आणि तुझा मित्र जरी तमाशाला गेला पण त्याचं शरीर जरी तिथं असलं तरी त्याचं ध्यान सर्व मन कीर्तनात होतं. म्हणून मनाला महत्त्व आहे जास्त. मनापासून ही कथा श्रवण करा तर मग नक्की याचा लाभ मिळतो.